नमस्कार, मी सारिका. सारिका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमच्याकडे बघा चार दिवस झालं असा जोराचा पाऊस चालू आहे.
आमच्या घराच्या बाजूला बघा जागा रिकामी असल्यामुळं मी भाजी, कोथिंबीर, दोडका दोडक्याचे वेल, परत गवारी, भेंडी अशा भाज्या घातल्या होत्या. आणि कोथिंबीर छोटी मोठ थोडीशी मोठी आली होती, परंतु बघा त्या कोथिंबीर आणि शेपू पण छान आलेली. काल परवापर्यंत इतकी सुंदर दिसत होती ती, परंतु या पावसामुळे ती पूर्णपणे अशी पडलेली आहे बघा आणि खराब झाली. आणि हे बघून मला थोडं वाईट वाटलं. आणि हे एवढंसं थोडंसं नुकसान झालं आपलं तर किती वाईट वाटते. पण जे शेतकरी आहेत ते हजारो रुपये खर्च करून इतकं बी बियाणं घालून कष्ट करून जी पिकं आणतात आणि ह्या पा पावसामुळे वगैरे खराब होतात, त्यांना किती वाईट वाटत असेल. खरंच शेतकऱ्यांना मानलं पाहिजेत आपण, पण निसर्गापुढं कुणाचं काहीच चालत नाही बघा. आणि हे जे तुंबलेलं पाणी होतं ते मुलग्याला थोडं वाट करून काढून काढायला सांगत होते. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्याकडे पण असाच पाऊस पडायला लागला आहे काय. धन्यवाद.